पक्ष कार्यालय गांधी भवन शागन येथे जिल्हा आणि शहर अल्पसंख्याक कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांचा मेळावा ठेवण्यात आला होता. या मेळाव्यासाठी दिल्लीहून आमचे नेते, महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे प्रभारी अहमद खान सर व या महाराष्ट्र राज्याचे नेते, माजी आमदार, अल्पसंख्याक काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय डॉक्टर वजाहत मिर्झा साहेब व या शहराचे शहर जिल्हा अध्यक्ष माझे मोठे बंधू आदरणीय शेख युसुफ भैया, हे तिन्ही नेत्यांनी या कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याला संबोधित केलं. मेळावा खूप यशस्वी झाला. गांधी भवनमध्ये बसण्यामध्ये जागा नव्हती, लोकांना त्रास झाला. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची क्षमा मागतो. त्यांना त्रास झाला आमच्यामुळे, परंतु हा मेळावा खूप मोठा झाला. गांधी भवन खचाखच भरलेलं होतं. मी जिल्हा अध्यक्ष झालो अल्पसंख्याक काँग्रेसचा, त्याची खुशी सर्व कार्यकर्त्यांना होती. ग्रामीणमधून, शहरामधून, पूर्ण जिल्ह्यातून कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आलेले होत्या. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी माझी बहीण व होणारी या आपल्या महिला काँग्रेसचे अध्यक्ष अनिताताई भंडारीनी आणि त्यांच्या सहकारी माझी आई शकुंतलाताई साबळे, उषाताई, या सर्व सरोजताई, मंजूताई लोखंडे, रेखाताई राऊत, या सर्व सीमाताई, ज्या माझ्या महिला भगिनी नेहमी माझ्या पाठीशी उभी राहतात, माझ्या बहिणी सगळ्या मोठ्या, त्यांनी परिश्रम घेतले. आज सकाळपासून त्यांनी या गांधी भवनला मध्ये स्टेज पासून तर खाली सिड्यापर्यंत रांगोळी टाकली, गुलाबाचे फुलं टाकले, पूर्ण तयारी केली. या बहिणीनं मनापासून एका भावाला प्रेम दिलं, त्यांचे मी आयुष्यभर ऋणी राहील. येणाऱ्या काळामध्ये त्या बहिणीच्या पाठीमागे मी उभा राहील. सर्व जिल्ह्यांचे नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे, महिलांचे, सगळ्या माझ्या माता भगिनींचे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
आज आपण अल्पसंख्याकचे अध्यक्ष झाला, आता अल्पसंख्याकांसाठी पुढे कोणत्या कोणत्या काय?
आता मी अल्पसंख्याक काँग्रेसचा अध्यक्ष झालोय. मी पूर्ण जिल्ह्यामध्ये तालुका तालुका जाऊन तिथं आपले संघटना बळकट करण्यासाठी नवीन तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष नेमण्याचा प्रयत्न करीन आणि अल्पसंख्याक काँग्रेसला एक संजीवनी देण्याचं मी काम करीन.
अनिस पटेल भैया आणि शहर अध्यक्ष मोईन इनामदार यांनी हा विभागीय मेळावा आयोजित केला होता छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद शहरामध्ये. कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला आहे आणि असंच माझ्या भावाच्या पाठीशी संपूर्ण शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, जिल्हा काँग्रेस कमिटी संपूर्ण ताकदीने उभे आहे, कारण त्यांनी सुरुवातीपासून खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यांच्या दोघांचं सुरुवातीपासून जी मैत्री आहे राम लखनची, ती शेवटपर्यंत अशीच टिकून राहील आणि ते खूप यशस्वी होतील जीवनामध्ये. हाच आशीर्वाद त्यांच्या बहिणीचा त्यांना आज त्यांच्या कार्यक्रमाच्या दिवशी शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.